बुद्धिमत्तेमधील कूटसत्य प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, घोड्याला गाढव म्हटले, गाढवाला हत्ती म्हटले, हत्तीला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर पाठीवरून मडके कोण वाहून नेतो? पर्याय हत्ती, 2 गाढव, 3 वाघ, 4 सिंह. तर पाठीवरून कोण वाहून नेतो? तडच्या पुढचा जो प्रश्न आहे तर कोण वाहून नेतो? गाढव. मग येथे गाढवाला काय म्हटलेले आहे? हत्ती. मग आपल्या जो प्रश्नाचे उत्तर येईल पर्यायामधून तर हत्ती. पर्याय क्रमांक 1 येथे गाढवाला हत्ती म्हटले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपले बरोबर उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 2, गाईला म्हैस म्हटले, म्हैसीला कुत्रा म्हटले, कुत्र्याला मांजर म्हटले, तर घराची राखण कोण करणार? तर रिअलमध्ये घराची राखण कोण करतो? कुत्रा. मग या प्रश्नामध्ये कुत्र्याला काय म्हटले आहे? या प्रश्नामध्ये कुत्र्याला मांजर म्हटले आहे. मग घराची राखण मांजर करणार, तर पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर मांजर. प्रश्न क्रमांक 3, सूर्याला चंद्र म्हटले, चंद्राला नक्षत्र म्हटले, नक्षत्राला तारा म्हटले, तर दिवसाचं उजेड कोण देतो? तर पर्याय क्रमांक 1 चंद्र. सूर्याला येथे चंद्र म्हटलेले आहे. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.